नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज दुसऱ्या शिफ्टचा पेपर झालेला आहे. उमेदवारांकडून जाणून घेऊया कसा होता पॅटर्न. आताच तुम्ही परीक्षा देऊन आलेले आहेत, कसा वाटला तुम्हाला पेपर?
पेपरचा पॅटर्न तसा खूप डिफिकल्ट नव्हता, परंतु वेळेचं नियोजन ज्याला जमेल तो.
किती ऑप्शन होते? 4 होते, 5 होते?
चार ऑप्शन होते.
चार.
चार होते.
4 ऑप्शन होते. आता याच्यामध्ये आणखी एक अशी गोष्ट आहे की मुलांना टाइम पुरत नाही. नेमका कोणता असा सेक्शन आहे की ज्याला सगळ्यात जास्त टाइम जातोय तुमचा?
Reasoning, maths.
Reasoning, math.
हो, खूप वेळ.
आता जे काही नवीन विद्यार्थी येणार आहेत त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता की त्यांनी पेपर कशा पद्धतीने सोडवला पाहिजे? रिझनिंगला आधी हात लावायचा नाही लावायचा, कोणते प्रश्न सोडवायचे?
मला तरी असं वाटतं, जे कन्फर्म तुम्हाला माहिती आहे ते अगोदर सोडवून घ्या आणि मग नंतर उरलेल्या प्रश्नांना तुम्ही वेळ देऊ शकता.
मराठी.
म्हणजे मग बऱ्याच वेळा काय होतं, आपण जे येत नाही त्याला वेळ घालवत बसतो आणि मग जे येणारे क्वेश्चन असतात ते पण राहून जातात आपले.
डायग्रॅमवरची खूप प्रश्न येत आहेत आणि मुलं म्हणतायत ते सॉल्व्ह नाही केले पाहिजे, तर असं काय कारण आहे त्यांच्यामध्ये की नंतर केलं पाहिजे?
हो,
त्यांना वेळ जातोय का खूप सारा?
खूप वेळ जातो त्याला.
हो, किचकट आकृत्या आहेत त्या खूप.
किचकट आकृत्या आहे. हो.
आता मला काही टॉपिक सांगा की जे आलेले होते का नाही. जसं की फक्त मी तुम्हाला नाव घेतो, लिंगवर प्रश्न होते का नाही?
नाही.
नाही.
पुरुषलिंगी, स्त्रीलिंगी
नाही
नाही नाही.
नाही.
नाही, तसं नाही.
वन वर्ड सबस्टिट्यूशन इंग्लिशमध्ये, ॲड्रेस मॅचिंगचे होते का काही?
नो, नाही.
हो, खूप होते, खूप सारे होते ॲड्रेसचे.
हो, भरपूर होते.
10-15 असतील
हो, भरपूर
हो,
कमीत किमान.
होते.
दिशेवर होते का? दिशा,
हो,
हो, होते.
Sitting arrangement.
हो.
होते.
पुन्हा मानसशास्त्रावर असे प्रश्न होते का, ती शिक्षक म्हणून भूमिका
हो हो हो,
ते
सकाळच्या शिफ्टला होते.
नक्कीच.
जास्त होते, 10 ते 15 असतील.
हो, ते भरपूर होते.
पुन्हा न्यू एज्युकेशन पॉलिसी, NEP, त्याच्यानंतर
हो, होते. होते. हो हो हो.
NEP 2020.
right to Education act यांच्यावर पण प्रश्न दिसले तुम्हाला.
हो हो. हो.
इनइक्वॅलिटी, सिलॉगिझम
नाही.
इनइक्वलिटी होते.
होते का?
हो.
एकंदरीतच म्हणजे टाइम मॅनेजमेंटचा इश्यू आहे.
खूप मोठा
काय नाही
किती अटेम्प्ट येतोय तुमचा?
इश्यू आहे.
म्हणजे जनरली जर असा टाइमनुसार गेलं एकदम बरोबर,
तर टाईमनुसार जर केलं तर फक्त 100 ते 120 क्वेश्चन अटेम्प्ट होऊ शकतात आपले.
ओके, म्हणजे तुम्ही 150 पर्यंत गेले, बाकीचे निगेटिव्ह नसल्यामुळे तुम्ही ते सगळे टिक करू शकतात.
माझे 150 पर्यंत झाले. 50 राहिले.
तर ते एक तुम्ही तसं केलं का?
हो, ते करू शकतो, पण त्यालाही वेळ मिळाला पाहिजे.
अनअटेम्प्टेड, माझे अनअटेम्प्टेड राहिले, सोडवल्या नाही गेले ते.
तुम्ही सोडवलं नाही का? नाही, ते सोडवायला पाहिजे होते, निगेटिव्ह आहे.
नाही, मी केलेत सर्व अटेम्प्ट, परंतु
हां हां, पण म्हणा म्हणजे जिथपर्यंत येत होतं ते असे किती 120 130 असतील.
हो, कन्फर्म येणार आहे असे 120, 130.
ओके, खूप छान माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद. भावी परीक्षेसाठी तुम्हाला खास शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.